Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आता सध्या ह्या प्लॉटला एकवीस दिवस झाले प्लॉट लावून. तर आपण बघणार तेवीसशे रोपामध्ये फक्त दहा रोपांचं तुटाळ झाले.
त्यांचं औषध घेतल्यानंतर असं वाटलं की यायला खरंच काहीतरी कंपनीमध्ये या ह्यांच्या आहे. हां,
हा सर नमस्कार. जैविक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत केळीच्या प्लॉटमध्ये. तर हा कोणत्या जातीचा प्लॉट आहे, किती रोप आहेत, काय ते आपण सर्व शेतकरी बांधवाशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, आपली ओळख सांगा.
नमस्कार. नंदकुमार पाटील, उमरे पागे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर मित्रांनो, आपण पाटील साहेबाच्या हे किती एकराचा प्लॉट आहे?
एक दोन एकराचा प्लॉट आहे.
दोन एकराचा प्लॉट आहे. तर नंदकुमार पाटलांच्या या केळीच्या प्लॉटमध्ये आता आपण आलेलो आहे. तर सर्वप्रथम रामा ॲग्रोटेकमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे सर.
नमस् नमस्कार
<laughs> तर मला सांगा, हे कोणत्या जातीचे रोप आहेत आपले?
नमस्कार. जननी जातीचे रोप आहे. हां,
जननीची रोप आहेत. तर या रोपांची लागवडीचं अंतर काय आहे सर?
सात पाच ला केलेले आहे आता चालूला.
सात बाय पाच वर लागण केलेलं आहे.
हां, सात. हां,
तर मला सांगा, टोटल दोन एकरामध्ये रोपं किती बसली?
तेवीसशे रोपं बसली की.
तेवीसशे रोपं बसलीत. बरं ठीक आहे. या रोपांची लागवड करून किती दिवस झाले सर?
एक बावीस दिवस झाले की.
बावीस दिवस झाले.
हां
म्हणजे या ही रोप लागवड करून बावीस दिवस झाले.
हां.
तर या बावीस दिवसामध्ये आतापर्यंत आपण किती स्प्रे आणि किती ड्रिचिंग घेतलीत?
रामा ॲग्रोटेकचे दोन स्प्रे झाले आताच तरी.
बर बर बर.
आताच आता आम्हाला ब भारी वाटतंय स्प्रे घेतल्यानंतर.
हां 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 हम्म, हम्म,
काळोखी वगैरे <clears throat> पानाचा बुंदा फिंदा वाढलेला आहे चांगला.
हां हां हां. बरं, मला पहिल्यांदा सांगा की तुम्ही एवढ्या मार्केटमध्ये कंपनी आहेत, पण रामा ॲग्रोटेकच का निवडली किंवा जैविक क्षेत्रातली कंपनीच का निवडली? रासायनिक केमिकलच्या भरपूर कंपनी आहेत.
ते <clears throat> मोबाईलवर यूट्यूबवर वाचून वाचून निवडलेली कंपनी आहे आम्ही ही.
हम्म, म्हणजे तुम्हाला आमच्या रामा ॲग्रोटेकचा अगोदर रिझल्ट तुम्ही बघितलेत का?
हां, नाही बघितलं, <clears throat> पहिल्यांदाच ट्राय केलेलं आहे, पण आम्हाला पहिल्यांदा बघून सुद्धा छान वाटतंय. हां हां
म्हणजे तुम्ही सुरुवातच आता केली आणि आता मला वाटतं की तुमचे दोन स्प्रे आणि एक ड्रिचिंग झाले.
हां हां
म्हणजे ते पण मला वाटतं की माझ्या माझ्या माहितीनुसार ज्ञानशक्तीचा एक ड्रिचिंग झालंय आणि स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूटन स्प्रेला दिले.
हां
फक्त सुरुवातीला रूट मॅजिक खालून सोडले.
हां, दिलं की. हां हां हां
हे सगळे प्रोडक्ट एकाच कंपनीत सोडलेत रामा ॲग्रोटेकचे, बरोबर आहे ना?
हां, एकाच कंपनी हायच. हां,
तर आता मला सांगू शकता की नेमका रिझल्ट रिझल्ट म्हणजे काय आला? आता इथं रोप आहे आपलं एक, ह्या रोपामध्ये काय फरक वाटतंय तुम्हाला? बाबा, हे केळीचं रोप आहे, ह्या रोपामध्ये तुम्हाला काय फरक वाटतंय नेमकं?
<clears throat> पानाची साईज वाढलेली आहे.
बर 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 म्हणजे एकवीस दिवसाच्या मानानं.
हां, एकवीस दिवसा मानानं पानाची साईज वाढलेली आहे आणि ह्याचं पानं सुटायचं अंतर ज- जास्त आहे.
हा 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 बर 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 हा हा म्हणजे मला काय सांगायचं मित्रांनो, जे हे जुनी पान आहे ती ह्या जुन्या पानापासून नंतर सुद्धा आपण बघू शकतो की एकवीस दिवसामध्ये तब्बल आपल्याला हे तिसरं पान निघालेलं आहे.
हां, वाढलेलं आहे ते पण.
आणि विशेष म्हणजे की पान एवढं आहे पण त्याची काळोखी, त्याचा हिरवागार गडदपणा, त्याची रुंदी ह्या गोष्टीकडे बघितलं तर शंभर टक्के स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोन्यूट्रननं त्याचं काम दाखवलंय शंभर टक्के.
केले, हां, दाखवलेलं आहे, केलेलं आहे.
त्याचबरोबर आता मला सांगा पाटील साहेब, एकवीस दिवसामध्ये टोटल रोपं किती आहेत आपली ही?
तेवीस रुपये.
तेवीसशे रोपामध्ये तुटाळ काय झालं का?
एक दहा एक रुपये लय झालं जा- झाले असतील, पण ह्याच्या म- पलीकडे नाही काय दहा एक रुपयाच्या.
बघा मित्रांनो, तेवीसशे रोपामध्ये फक्त दहा रोपांचं तुटाळ झाले. जर सर्वसाधारण जर रेग्युलर मध्ये विचार केला तर आता बाबा दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याचा अनुभव जर तुम्ही बघितला असेल तर दोन एकरामध्ये तेवीसशे रोपातनं किती तुटाळ सांगतात?
अं, आता शेजारीच एक प्लॉट आहे, त्याचं पन्नास त- तुटाळ झाला. ती जैनची केळी असून सुद्धा पन्नास साठ तुटाळ झालेला आहे.
पन्नास साठ तुटाळ झाले ना आपले किती झाले?
हां, दहा.
फक्त दहा रोपांचे तुटाळ झाले आणि एकाच डोसमध्ये. इथून पुढे तुम्ही इथून पुढे ह्या ह्या केळीला रासायनिक वगैरे काय सोडणार आहे का?
हां, एका डोसमध्ये. अं, आता नितीन साहेबाच्या ह्याच्यानुसारच आम्ही इथनं पुढं चालवणार आहे.
हा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढे रासायनिक वगैरे काय नाही, फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आपल्याला ह्याला कंटिन्यू करायचं आहे, बरोबर आहे ना?
हां हां, नाही वापरणार नाही. हां हां हां, करणार आहे. हां, बरोबर आहे.
तर मित्रांनो बघूया आपण की हा पाटील साहेबांचा दोन एकराचा प्लॉट आहे आणि आता सध्या ह्या प्लॉटला एकवीस दिवस झाले प्लॉट लावून. तर आपण बघणार आहोत वेळोवेळी की बाबा ह्या प्लॉटचा आज एकवीस दिवसानंतर आपण पहिलं शूटिंग घेतोय. त्याच्यानंतर जसे जसे ह्या केळांच्या रोपामध्ये वाढ होईल किंवा ह्याच्यामध्ये जशी जशी ग्रोथ होईल तसे तसे आपण ह्या रोपांची शूट घेऊन तुम्हाला आपण ह्या रोपांचा रिझल्ट, रामा ॲग्रोटेक कंपनीच्या खतांचा औषधांचा रिझल्ट कशा कशा पद्धतीने येतो किंवा खर्चाच्या बाबतीत किती ह्याचं बजेट होतं, ह्या सगळ्या गोष्टींचे तुम्हाला आम्ही बऱ्या बऱ्याच कालावधीने म्हणजे असे एक महिना पंधरा दिवस महिना पंधरा दिवसांनी ह्या प्लॉटचे शूटिंग करून तुम्हाला आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती, Instagramवरती तुम्हाला आम्ही पोस्ट करीत, त्यातनं तुम्हाला लक्षात येईल की बाबा या केळीच्या प्लॉटमध्ये अंतर किती ठेवायचं, रोपं कुठल्या लागवड करायची, त्याला डोस कुठला द्यायचा, ड्रिचिंग कुठलं करायचं, जेणेकरून आपल्या कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न निघेल, बरोबर आहे ना?
हां, बरोबर आहे.
आज शेतकऱ्याला काय पाहिजे? रिझल्ट. रिझल्ट म्हणजे काय की बाबा कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन आलं पाहिजे, बरोबर ना?
हां हां
किंवा ह्या रोपाला रोगराई नाही आली पाहिजे, बरोबर ना?
हां हां हां, बरोबर आहे.
हीच अपेक्षा आहे ना शेतकऱ्यांची. तर आपण ह्या रोपांना सुरुवातीपासून आपली ट्रीटमेंट करतोय की बाबा ही रोपं चिटकवल्यापासून म्हणजे लावल्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत जे काय नियोजन असेल ते फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचंच असणार आहे, बरोबर ना?
हां, रामा ॲग्रोटेक. जवळजवळ शिंदे साहेब अं, एक अं, <clears throat> चार ते पाच अं, ही झाले असते, व्हिजिट झाले असतील.
एकवीस दिवसामध्ये पाच विजेट झालेत मित्रांनो.
हां, एक वीस दिवसात पाच व्हिजिट झाले असतील.
हा
अं, आम्हाला वाटत होतं <clears throat> फसवतील की काय किंवा काहीतरी, म्हणजे बाकीची मार्केटला कंपनी आहे त्या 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 ह्याच्यानुसार आम्हाला वाटलं होते, पण आम्हाला त्यांचं औषध घेतल्यानंतर असं वाटलं की यायला खरंच काहीतरी कंपनीमध्ये या ह्यांच्या आहे.
हा हा हा
हा
हा, मग सर आमचं एकच वाक्य आहे की तुम्हाला सुद्धा त्या वाक्यावर अभिमान वाटेल, नाद केला पण वाया नाही केला.
हा हा
आमचं ब्रीद वाक्य आहे, तुम्हाला म्हणायला आवडेल का नाही आवडेल?
हा बरोबर आहे.
नाद केला पण वाया नाही केला, बरोबर आहे की नाही?
नाद केला पण वाया नाही गेला. हा.
यस, हेच आपल्या रामा ॲग्रोटेकचं ब्रीद वाक्य आहे मित्रांनो.
आणि आयुष्यात पहिल्याच पहिल्यांदाच कॅमेरासमोर बोलतोय मी, त्यामुळे जरा थोडंसं.
<laughs> नाही काय हरकत नाही सर, आता तुम्ही कॅमेऱ्यावर तर कायमस्वरूपी दिसणारच आहेत, पण पहिली गोष्ट की बाबा आज ह्या रानामध्ये तुम्ही जो विश्वास दाखवला Rama Agrotech वरती की बाबा आम्हाला तुमच्या औषधावरती हा प्लॉट बनवायचा आहे किंवा आम्हाला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन आणायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही Rama Agrotech तुमच्यासाठी तत्पर आहे सर.
हा हा हा
तुम्ही जो विश्वास दाखवला ह्या विश्वासाला आम्ही तडा नाही जाऊ देणार. आणि आज मार्केटमध्ये लोक ओळखतील बाबा पाटील साहेबांची केळी म्हणजे Rama Agrotech आलेली केळी आहे, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे.
जैविक पद्धतीने केलेली केळी आहे. फक्त आज प्लॉट आम्ही एक नंबर आणून देणार. तुम्ही फक्त ह्याची जर तुम्ही थोडीशी जाहिरात जर केली कशा पद्धतीने की बाबा येणाऱ्या व्यापाऱ्याला जर कळालं की हा जैविक म्हणजे प पद्धतीने आणलेला हा प्लॉट आहे, त्या तुमच्या रोपांना जिथं पंचवीस रुपये मार्केट असेल तिथं पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये मार्केट मिळणार, बरोबर आहे ना? कारण बघा मित्रांनो की या केळीला तुम्ही जर जैविक पद्धतीने आपण ट्रीटमेंट दिली आणि ती जर केळी हार्वेस्टिंगला आली, फक्त व्यापाऱ्याला आपण समजावून सांगू शकलो की बाबा ही कशा पद्धतीने केळीची आपण डेव्हलपमेंट केली आहे किंवा ह्या पी केळीची कसे आपण म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रोसेस केली आहे, ही ज्यावेळेस शेतकऱ्याच्या लक्षात येणार त्यावेळेस शेतकरी व्यापाऱ्याला ठासून सांगणार की माझ्या केळीमध्ये रेसिड्यू फ्री आहे आणि मला पंचेचाळीस रुपये रेट पाहिजे, मला पन्नास रुपये रेट पाहिजे, हे ठासून बोलणार शेतकरी आणि त्याच्यासाठी फक्त Rama Agrotech काम करते, बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे की. बरोबर आहे की.
बरं, आता आपण पाटील साहेब मला सांगा, हे आपलं रान रान कशा पद्धतीचं आहे?
बर्डे रान आहे आमचं चालूला.
बरडी रान आहे म्हणजे, बरोबर आहे ना?
हा हा
बरं ठीक आहे. आता सध्याला आपण ह्याला एक ड्रिचिंग आणि दोन स्प्रे दिलेले आहेत, तर या केलेल्या दोन ड्रिचिंग आणि एक ड्रिचिंग आणि दोन स्प्रेवर तुम्ही समाधानी आहे का?
हा हो, खूप समाधान आहे.
बरोबर.
हो,
बरं, तुम्हाला काय वाटतं बा की आम्ही येतोय, तुम्हाला विजिट देतोय, औषध देतोय, स्प्रे करायला सांगतोय, सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करतोय, हे शेतकऱ्याच्या हिताचं आहे का नुकसानाचं आहे?
हितच आहे, चांगली गोष्ट आहे.
हिताचं आहे. बरं, ह्या पद्धतीने जर शेतकऱ्यांनी बाबा मातीचा, पाण्याचा, रोपांचा, औषधाचा सगळ्याचं जर नियोजन करून जर व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन जर उत्पादन किंवा लागवड जर केली तर शंभर टक्के केळीत फायदा होऊ शकतो का?
हा, होणार की, शंभर टक्के होणार. हा
बरोबर आहे ना? की आज आपण कोणतंही क्षेत्र असू द्या मित्रांनो, त्याचं जर व्यवस्थित मार्गदर्शन तुम्ही घेतलं आणि त्याची व्यवस्थित डेव्हलपमेंट आपल्या रानामध्ये केली, जसं की रान तुमचं कोणत्या पद्धतीचं आहे, त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीची रोपं लावावी, त्याच्यामध्ये अंतर किती ठेवावं किंवा किती दिवसानंतर कुठला स्प्रे करावा, किती दिवसानंतर कुठलं ड्रिचिंग करावं, ह्या गोष्टीचं जर मार्गदर्शन व्यवस्थित तुम्हाला मिळालं आणि ते मार्गदर्शन तुम्ही जर व्यवस्थित अंगीकृत केलं आणि आपल्या रानामध्ये जर तुम्ही हे वापरलं तर नक्कीच शेतकरी कधी तोट्यात येणार नाही किंवा ह्या शेतीमध्ये गरीब कोण राहणार नाही, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे. हा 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 हा
तर पाटील साहेब, तुम्ही आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या बाबा ह्या केळीबद्दल किंवा ह्या प्लॉटबद्दल तुम्ही माहिती दिली, त्याबद्दल Rama Agrotech तुमचा आभार मानतोय. जय हिंद, जय Rama Agrotech.
हा नमस्कार.